Good afternoon everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या आशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझ्या ज्या काही आशा स्वयंसेविका मैत्रिणी आहेत त्या अतिशय प्रामाणिकरित्या जो एकतीस तारखेपासून एल सी डी सीचा सर्वेक्षण म्हणजे कुष्ठरोग शोध मोहीम आहे तर त्याच्या अंतर्गत अगदी व्यवस्थितरित्या सर्वेक्षण करत आहेत. संशयित रुग्ण देखील त्या व्यवस्थित निकषांच्या आधारे शोधून काढत आहेत व त्यांना संदर्भित देखील करत आहेत. तर या या प्रामाणिक अशा त्यांच्या कामासाठी सर्वात प्रथम तर त्यांचं अभिनंदन. तर त्यापुढे जाऊन मला सांगायचं हे आहे की आज मी आशाताईंसाठी अतिशय खास असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे व हा व्हिडिओ त्यांच्यासाठी काम करताना अतिशय उपयुक्त ठरणार आहे. हा त्यांना माता बैठकीसाठी देखील उपयोगी पडेल. त्याच व्यतिरिक्त ज्यावेळेस त्या गरोदर मातांना व्हिजिट वगैरे देतात तेव्हा देखील उपयुक्त पडेल आणि संपूर्ण त्यांचं जे काही काम आहे तर त्यासाठी देखील हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तर आजच्या व्हिडिओचा आपला विषय असणार आहे गरोदरपणामध्ये रक्त रक्तक्षय प्रतिबंध करण्यासाठी काय करावे व काय करू नये. आता तर सुरुवातीला तर तुम्हाला रक्तक्षय म्हणजे काय हे तर माहीत आहे. तर एच बी वगैरे कमी असेल तर ज्या मातेचं एच बी कमी असेल, सातपेक्षा देखील खूप कमी असेल तर अशा माता आपण हाय रिस्क मदर म्हणून घेतो व त्या सातहून जर खूपच कमी त्यांचा एच बी असेल तर त्यांना रक्तक्षय असण्याची शक्यता असते. तर हा रक्तक्षय जर असेल एखाद्या गरोदर मातेला तर तिच्या आरोग्यावरती व डिलिव्हरीच्या दरम्यान देखील तिला भरपूर असा म्हणजे रिस्क रिस्क येऊ शकते किंवा जे काही बाळ होणार आहे तर त्याच्यावर देखील या रक्तक्षयाचा म्हणजे गरोदरपणातील मातेच्या रक्तक्षयाचा परिणाम होऊ शकतो. उपजत मृत्यू, बालमृत्यू होण्याचं देखील हे एक मुख्य कारण आहे. तर त्यामुळे या गरोदरपणामध्ये हा रक्तक्षय प्रतिबंध करण्यासाठी नेमकं काय करावं आणि काय करू नये याबाबतचा हा अतिशय इम्पॉर्टंट असा व्हिडिओ आहे. व्हिडिओमधून स्किप करू नका आशाताई. तर बघा की नेमकं काय करावं. तर रक्तक्षय होऊ नये म्हणून बघा प्रत्येक प्रसूती पूर्व तपासणीमध्ये रक्तक्षयाचे लवकर निदान व उपचार करण्यासाठी रक्तातील एच बीच्या प्रमाणाची तपासणी करावी. तर आपण हे तर दरवेळेस म्हणजे जे काय आपलं लसीकरण सत्र असेल तेव्हा देखील त्या मातांना सांगतो की तुमचं एच बी वगैरे चेक करून घ्या आणि त्याचबरोबर बघा हे करावे. तर काय करायचं आहे बघा, गरोदरपणाच्या चौथ्या महिन्यापासून प्रसूती पश्चात सहा महिन्यापर्यंत रोज एक लोहयुक्त गोळी न चुकता घ्यावी. म्हणजे ज्यावेळेस त्या मातेला चौथा महिना प्रेग्नन्सीचा चौथा महिना चालू असेल तर तेव्हापासून आपण तिला जी काही लोहयुक्त गोळी म्हणजे I F एचं जे I F A tablet असेल तर ती गोळी तिला द्यायची आहे व न न चुकता प्रसूती पश्चात म्हणजे डिलिव्हरी झाली तरीसुद्धा सहा महिन्यापर्यंत रोज एक लोहयुक्त गोळी घ्यायला सांगायची आहे. त्याचप्रमाणे बघा रक्तक्षयाचे प्रमाण कमी होण्यासाठी रोज झोपण्यापूर्वी लोहयुक्त गोळी द्या. तर हा संदेश आपण तिला द्यायचा आहे. तर त्यानंतर बघा हे करावे. जर आपणास रक्तक्षय असेल तर आपण दररोज दोन I F A लोहयुक्त गोळ्या घेण्याचा सल्ला दिला पाहिजे. यापैकी एक गोळी सकाळी व एक गोळी रात्री घ्यायची आहे. समजा यांनी प्रसूतीपूर्व तपासण्या वगैरे केल्या आणि जर समजा यांचा एच बी खूपच कमी असेल गरोदर मातेचा आणि तिला जर रक्तक्षय असेल तर तिने एका गोळीऐवजी दररोज दोन I F एच्या म्हणजे लोहयुक्त गोळ्या देण्या घेण्याचा आपण सल्ला द्यायचा आहे. तर ही गोळी कशी घ्यायची, तर एक गोळी सकाळी आणि एक गोळी संध्याकाळी या गरोदर मातेने घ्यायची आहे. जर आपल्या रक्ताच्या हिमोग्लोबिन पातळीत वाढ झाली नाही तर कृपया त्वरित आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर या गोळ्या घेऊन घेऊन देखील म्हणजे I F एच्या गोळ्या लोहयुक्त गोळ्या घेऊन देखील जर एच बीमध्ये सुधारणा होत नसेल तर त्या मातेला आपण त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेण्याची किंवा डॉक्टरांची व्हिजिट घेण्याचं समुपदेशन करायचं आहे. तिला त्वरित डॉक्टरांकडे पाठवायचं आहे. जर आपल्याला रक्ताच्या हिमोग्लोबिन पातळीत वाढ झाली नाही तर कृपया त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा. जर आपल्या रक्त तपासणी तीव्र रक्तक्षयाचे निदान झाले असेल तर आपणास इंजेक्शन आयर्न सुक्रोज घेण्याचा किंवा रक्त रक्तसंक्रमणाचा सल्ला दिला जाईल. तर काही काही वेळेस एच बी खूपच कमी जर झाला म्हणजे तीव्र जर तीव्र प्रकारचा जर रक्तक्षय असेल तर त्या मातेला इंजेक्शन आयर्न सुक्रोज घेण्याचा किंवा रक्तसंक्रमणाचा सल्ला म्हणजे रक्त देखील भरलं जाऊ शकतं किंवा हा हे जे काही इंजेक्शन आहे इंजेक्शन आयर्न सुक्रोज घेण्याचा देखील आपण सल्ला देऊ शकतो. तर त्याचबरोबर बघा अजून ह्या मातेने रक्तक्षय होऊ नये म्हणून काय करायचं आहे, तर आहारातील लोहाचे प्रमाण वाढवण्यासाठी अन्न शिजवण्यासाठी लोखंडी भांड्याचा उपयोग करा. तर जे काही लोखंड म्हणजे आयर्न म्हणजेच लोह आहे, त्यामुळे जर लोखंडी भांड्यात जर या महिलेने शिजवलेलं अन्न खाल्लं तर नक्कीच तिच्या लोहाचं प्रमाण वाढणार आहे. त्यामुळे आपण तिला सल्ला द्यायचा आहे की तिनं लोखंडाच्या भांड्याचा वापर अन्न शिजवताना करावा. तसेच बघा जीवनसत्व क म्हणजे व्हिटॅमिन सीने समृद्ध असलेले खाद्यपदार्थामध्ये लोहाचे शोषण होण्यास मदत करते. म्हणजे जरी आपण लोहयुक्त पदार्थ घेतले तरी देखील त्याचं रक्त शोषण होणं महत्त्वाचं असतं व हे रक्त शोषण करण्याचं काम जीवनसत्व के ने समृद्ध असे खाद्यपदार्थ जीवनसत्व क ने समृद्ध असे खाद्यपदार्थ करतात. म्हणून आपण व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ त्यांना खाण्याचा सल्ला द्यायचा आहे. जसं की लिंबूवर्गीय फळे, उदाहरणार्थ संत्रे, लिंबू, आवळा, सफरचंद, पियर यामध्ये जीवनसत्व क चे प्रमाण अधिक असते. म्हणजे लोहाचं शोषण योग्यरित्या व्हायचं असेल तर ही जी काही आंबट म्हणजे किंवा लिंबवर्गीय लिंबूवर्गीय फळे आहेत ते देखील त्यांना दररोज आहारात समाविष्ट करण्याचा सल्ला आपण द्यायचा आहे. तर त्याचबरोबर बघा पिण्याचे पाणी स्वच्छ व सुरक्षित असावे, ते फ्लोराईड मिश्रित नसेल याची खात्री करा. फ्लोराईडमुळे लोहाचे शोषण होण्यास अडथळा होतो. तर पाणी जर शुद्ध असेल तर तर त्यात जे काही फ्लोराईड नसेल तर फ्लोराईड मिश्रित नसेल म्हणजे समजा जर त्याच्यात फ्लोराईड असेल तर जे काही लोहाचं शोषण होणार आहे तर त्यामध्ये अडथळा निर्माण होतो. त्यामुळे आपण गरोदर मातेला स्वच्छ आणि सुरक्षित असं पाणी प्यायचा देखील सल्ला द्यायचा आहे. तर त्याचबरोबर बघा खालील बाबीनंतर आपले हात साबणाने स्वच्छ धुवा. अन्न शिजवण्यापूर्वी, जेवणापूर्वी, बाळाला खाऊ घालण्यापूर्वी, शौचानंतर, बाळाच्या जनावरांच्या विष्ठेशी संबंध आल्यानंतर या स्वच्छतेचा देखील त्यांना आपण संदेश व्यवस्थितरित्या द्यायचे आहे. तर बघा जंत किंवा कृमीमुळे होणाऱ्या रक्तक्षयास प्रतिबंध करण्यासाठी नेहमी शौचालयाचा वापर करावा. म्हणजे जे काही जंत आहे तर जंताचं प्रमाण जर आपल्या शरीरात वाढलं किंवा या जंताच्या जर आपण संपर्कात आलो, उघड्यावरती शौच वगैरे केले असेल तर त्यामध्ये जंताचा प्रसार होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण त्या गरोदर मातेला शौचालयाचा उपयोग करण्याचा वापर करण्याचा सल्ला द्यायचा आहे. फळे व भाज्या सेवनापूर्वी पाण्याने स्वच्छ धुवून घ्याव्यात. तसेच जंतनाशक गोळ्यांचे सेवन देखील करायला सांगायचं आहे. जंतनाशक गोळ्यांचे सेवन गरोदरपणाच्या पहिल्या तिमाहीनंतर प्राधान्यात दुसऱ्या तिमाही दरम्यान करावे. म्हणजे तीन महिने पूर्ण झाल्याच्या नंतर आपण त्या गरोदर मातेला आ, आ, काय लोहयुक्त गोळी म्हणजे अल्बेंडेझॉल द्यायची आहे. तर या जंतनाशक गोळ्या प्राप्त करण्यासाठी गरोदरपणाच्या दुसऱ्या तिमाहीत ए एन एम आशा यांच्याशी संपर्क साधावा. तर अल्बेंडेझॉल ही एक गोळी देखील आपण त्या मातेला द्यायची आहे. त्याचबरोबर बघा, मलेरिया व इतर कीटकजन्य आजारापासून होणाऱ्या रक्तक्षयास म्हणजे काही वेळेस मलेरिया किंवा इतर कीटकजन्य आजार झाले तरी देखील त्या मातेला रक्तक्षय होऊ शकतो. म्हणून त्याचा त्याचा प्रतिबंध करण्यासाठी त्या मातेला आपण मच्छरदाणीचा वापर करण्याचा सल्ला द्यायचा आहे. त्याचबरोबर बघा, रिकाम्या पोटी लोह लोहयुक्त गोळी घेऊ नका. चहा, कॉफी, दूध किंवा दुग्धजन्य पदार्थ लोहयुक्त गोळीबरोबर घेऊ नका. तर काही काही जणांना सवय असते की चहा चहा वगैरे किंवा कॉफी, दूध वगैरे घ्यायचा आणि ती गो लोहयुक्त गोळी घ्यायची, परंतु हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे आपण त्यामुळे जे काही ती गरोदर माता लोहाची गोळी खात आहे तर त्याचं शोषण होण्यामध्ये देखील अडथळा निर्माण होतो. म्हणून अशा प्रकारचे जे काही चहा, कॉफी, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ असतील तर त्याच्यासोबत लोहयुक्त गोळी घेऊ नका असा सल्ला आपण त्यांना द्यायचा आहे. जेवणानंतर लगेच चहा, कॉफी घेणे देखील टाळा. त्यामुळे आहारातील लोहाच्या शोषणास अडथळा निर्माण होतो. तर बघा, हे करू नका. आता जर आपणास लोहयुक्त गोळ्या सेवनानंतर मळमळ होणे किंवा संडास काळी होणे असा त्रास जाणवल्यास डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय लोहयुक्त गोळ्याचे सेवन बंद करू नका. म्हणजे लोहयुक्त गोळ्या जर आपण सेवन केल्या आणि म्हणजे त्या गरोदर मातेने घेतल्या तर तिला मळमळ किंवा संडास काळी होणे अशा प्रकारचं देखील त्रास जाणवत असेल तरी देखील तिने त्या गोळ्या डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय बंद करायच्या नाहीत. लोहयुक्त गोळ्या व कॅल्शियमच्या गोळ्या एकाच वेळी सेवन करू नका. या दोन गोळ्याच्या सेवनात किमान दोन तासाचे अंतर ठेवा. तर काही काही महिला काय करतात तर आपण त्यांना या I F एच्या म्हणजे लोहयुक्त गोळ्यांसोबत कॅल्शियमच्या गोळ्या देखील देतो, तर त्या जेवणानंतर लगेच या दोन्ही पण गोळ्या घेतात. परंतु आपण त्यांना व्यवस्थितरित्या समजून सांगायचं आहे की या दोन गोळ्या एकाच वेळेस घेऊ नका. या दोन गोळ्यांच्या सेवनामध्ये कमीत कमी दोन तासांचं अंतर ठेवा. तर याचबरोबर लोहाचे प्रमाण जास्त असणारे खाद्यपदार्थ खाण्याचा सल्ला देखील आपण त्या मातांना द्यायचा आहे. तर हे खाद्यपदार्थ म्हणजे ज्यात लोहाचं जास्त प्रमाण आहे ते कुठले आहेत बघा, हिरव्या पालेभाज्या आणि फळे.
काळी अंडी, मांस आणि मासे, तर हे सर्व पदार्थ. तर त्याचबरोबर धान्य बघा, नागली, गहू, ज्वारी, बाजरी, मोड आलेले कडधान्य, भुईमुगाच्या शेंगा, तिळगुळ व सुकामेवा. तर अशा प्रकारे हे अतिशय खास असं पुस्तक मला मिळालेलं आहे व त्यातीलच माहिती मी अगदी व्यवस्थितरित्या तुम्हाला समजून सांगितलेली आहे. तर हे असणार आहे की रक्तक्षयाचं प्रमाण गरोदर मातेमध्ये कमी करण्यासाठी किंवा त्याला प्रतिबंध करण्यासाठी त्या मातेने काय करावं व काय करू नये. तर याचाच मात माता बैठक तीनसाठी देखील मी याच विषयावरती तुम्हाला बैठक घेऊन येणार आहे. त्याचं प्रोसिडिंग देखील लिहून वगैरे दाखवणार आहे. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा, कारण या व्हिडिओमधील माहिती देखील तुम्हाला गरोदर मातेसाठी किंवा माता बैठकीमध्ये सांगण्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे व रक्तक्षयावरती देखील प्रतिबंध करण्यासाठी जो काही रक्तक्षय रक्तक्षय प्रतिबंध आठवडा असेल तर त्यामध्ये देखील तुम्हाला ही माहिती उपयुक्त पडणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करायला विसरू नका आणि अजून कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्कीच नक्की कमेंट करून पाठवा. धन्यवाद ताई.